आष्टी विधानसभा मतदारसंघ दहशतमुक्त करणे, मतदारसंघातील जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणणे, उर्वरित रस्त्यांची कामे पूर्ण करणे, याचप्रमाणे बेकारीवर मात करण्यासाठी विविध उपाययोजना राबविणे आणि रेल्वेचा प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न भविष्यात करणार असल्याचे निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना अपक्ष उमेदवार व माजी आमदार भिमराव धोंडे यांनी सांगितले. यासाठी मतदारांनी माझे चिन्ह असलेल्या शिट्टीला भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन माजी आमदार भिमराव धोंडे यांनी केले. पाहुयात माजी आमदार भिमराव धोंडे नेमकं काय म्हणाले.
संघामध्ये पाण्याचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतीला पाणी उपलब्ध झालं पाहिजे. कुकडीचं पाणी ज्यासाठी मी आष्टी ते मुंबई मोर्चा काढला, ते पाणी आता उपलब्ध झालेलं आहे. याशिवाय मराठवाड्याच्या वाट्याला जे 25 TMC पाणी येतं, त्यामध्ये आष्टीचा वाटा 5.68 TMC आहे आणि 1.68चं काम चालू आहे. राहिलेले 4 TMC पाणी हे आपल्याला मिळालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला मला प्रयत्न करायचे आहेत.
काय रोजगाराच्या संदर्भातली काय तुमचं विजन असणार?
रोजगारी म्हणजे बेकारी मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशात आहे, Maharashtra त आहे, आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या मतदारसंघात सुद्धा आहे. काही प्रमाणामध्ये ती कमी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. शिक्षण संस्था आम्ही काढल्या, त्या वाढवल्या, हजारो लोकांना नोकऱ्या मिळाल्या, परंतु तेवढ्यावर ते भागत नसून त्यासाठी स्किल्ड माणसं तयार करायची आहेत. म्हणून पुढच्या भविष्यात 10 ITI college Ashti मतदारसंघामध्ये मी निर्माण करणार आहे, ज्यामुळं आमच्या या भागातील लोकांना, तरुणांना कुठल्याही MIDCमध्ये जॉब मिळेल. दळणवळणाची सोय वाढल्याशिवाय खऱ्या अर्थाने विकास होत नाही. आष्टी मतदारसंघामध्ये 14 ते 19 मी बरेचसे रस्ते करण्याचा प्रयत्न केला. काही रस्ते चांगले झालेले आहेत, पण अजूनही अनेक रस्ते व्यवस्थित करण्याची गरज आहे. त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
काय वाटतं तुम्हाला की तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये एक सुव्यवस्थापन निर्माण होण्यासाठी काय तुमचं विजन असणार?
आष्टी पाटोदा शिरूरमध्ये दहशत जी निर्माण झालेली आहे ती कमी केल्यानंतर सुव्यवस्थापन होणार आहे. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी आहे, ऊस तोडणी कामगारांचा प्रश्न आहे, याशिवाय भूमिहीन शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, याशिवाय गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेल्या अनेक लोकांचाही प्रश्न आहे, त्यांना त्यांचे सातबारे देण्याची आवश्यकता आहे. असे अनेक प्रश्न या मतदारसंघामध्ये पेंडिंग आहेत. हे सर्व प्रश्न भविष्यात मार्गी लावायचे, जेणेकरून एक सुंदर असं आणि चांगलं वातावरण आष्टी आणि पाटोदा व शिरूर तालुक्यात निर्माण होईल. बऱ्याच वर्षाची जुनी मागणी आष्टी ते परळी म्हणजे नगर ते परळी हा रेल्वे मार्ग व्हावा अशी होती, ती आता पूर्णत्वाच्या दिशेने चालू आहे. आष्टी आणि पाटोद्याच्या विघनवाडीपर्यंत रेल्वे येते जाते, परंतु ही रेल्वे पूर्ण बीडपर्यंत लवकर गेली पाहिजे, जेणेकरून हे रेग्युलर चालू होईल. याशिवाय शेतकऱ्यांना लागणारं खतं आणि त्यासाठी उपलब्ध पाहिजे असलेलं रॅक, ज्या ठिकाणी खताची उलाढाल होईल, खत येतील आणि ह्या रॅक पॉईंटवरून वितरित होतील, त्यासाठी आष्टीला रॅक पॉईंट निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाटोदा व शिरूर हे तिन्ही तालुके अवर्षण प्रवण क्षेत्रग्रस्त आहेत आणि त्यासाठीच्या ज्या सरकारी योजना आहेत, उदाहरणार्थ रोजगार हमीमधून विहीर मिळते, शेततळाचे काम होतात आणि त्यात बांधबंदिशीसाठी निधी आहे, फळबागासाठी निधी आहे. परंतु MREGSमध्ये ही होणारी सर्व कामं भ्रष्टाचार मुक्त करायचे. शेतकऱ्यांना अनेक दलाल पैसे घेतात, विहिरीसाठी 10, 20, 25 हजार घेतात, शेततळ्यासाठी 30 हजार घेतात किंवा फळबागाची जर योजना मंजूर करायची असेल तर त्याला पैसे दिले जातात, घेतले जातात. हे सर्व आपल्याला बंद करायचे आणि कुठलाही शेतकरी असो त्याला मोकळ्या मनाने पंचायत समितीमध्ये जाता येईल आणि त्याची जी योजना असेल ते रोजगार हमीच्या माध्यमातून मंजूर करून घेऊन पूर्ण करता येईल. <clears throat> मी आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यातील सर्व मतदारांना नम्रतेची विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला माझं चिन्ह शिट्टी आहे, शिट्टी या चिन्हाला आपण बटन दाबून मतदान करावं व मला विधानसभेमध्ये काम करण्याची संधी द्यावी, अशी परत एकदा सर्व मतदारांना नम्रतेची विनंती करतो.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.